आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यातील कवडीद ते सावखेडा रस्त्याचे आणि पुलाचे काम अंदाजे तीन किलोमीटरचे असून अर्धवट स्वरूपाचे बनलेले सध्या आपल्याला या परिस्थितीत दिसून येत आहे. तसेच सदर कार्य प्लान एस्टिमेटप्रमाणे सुद्धा झाले नसल्याचे आपल्या निदर्शनास येतच असेल. शहादा तालुक्यातील भरपूर तक्रारी समोर येत असून जास्तीत जास्त रस्त्याच्या तक्रारी नागरिकांच्या समोर येताना दिसत आहे. शहादा बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासन याकडे का दुर्लक्ष करीत आहे काही समजायला मार्ग नाही. जनतेत असा सुद्धा प्रश्न आहे की रस्ते हे फक्त नावापुरते बनत असून बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांच्यामध्ये फक्त रस्त्याचा फुटका डोळा कादडाने साजरा करून मलई खाण्याचे कार्य सुरू आहे असे जनतेमध्ये चर्चा आहे. तरी जनतेची विनंती आहे की सदर रस्त्याचे कार्य हे लवकरात लवकर आणि चांगल्या स्वरूपाचे योग्य व नियमाप्रमाणे बनविण्यात यावे आणि गावकऱ्यासोबत दगाबाजी असा धोका होऊ नये, कारण रस्ते हे वेळोवेळी बनत नसतात. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांच्यासोबत. जय हिंद.